झटपट आणि परफेक्ट पुरण करण्यासाठी Kanchan Bapat Recipesची ही स्मार्ट पद्धत वापरा. एक वाटीभर हरभरा डाळ स्वच्छ धुवून दुप्पट गरम पाण्यात भिजवून ठेवा. 2-2.5 तासांनी त्यात अजून 2-2.5 वाट्या पाणी आणि पाव टीस्पून हळद घाला. प्रेशर पॅनमध्ये डाळीचं भांडं ठेवा. प्रेशर येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. प्रेशर आल्यावर गॅस मध्यम करून 5-6 शिट्ट्या होऊ द्या. कुकरची वाफ जिरल्यावर जास्तीचं पाणी काढून घ्या. डाळ गरम असताना मॅशरनी वाटून घ्या. मिक्सरच्या भांड्यात वाटलेलं पुरण, पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी चिरलेला गूळ घालून सगळं बारीक करून घ्या. वाटलेली डाळ नॉनस्टिक पॅनमध्ये शिजायला ठेवा. 4-5 मिनटं आधी झाकण ठेवून शिजू द्या. झाकण काढल्यावर त्यात चिमूटभर केशर घाला. पुरणात डाव उभा राहिला की गॅस बंद करा. त्यात प्रत्येकी पाव टीस्पून वेलची आणि जायफळ पावडर घालून मिक्स करा. पुरणाच्या स्मार्ट पद्धतीचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी तसंच इतर अनेक परफेक्ट रेसिपीज बघण्यासाठी Kanchan Bapat Recipesला फॉलो करा.